प्रहार संघटनेचे नेते माजी मंत्री बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सोलापुरातील पदाधिकारी नागपूरकडे रवाना झाले आहेत. प्रहार संघटनेचे नेते माजी मंत्री बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सोलापुरातील पदाधिकारी नागपूरकडे रवाना झाले आहेत. सोलापुरातील प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह अनेक शेतकरी नागपूरच्या दिशेने रवाना झाले आहेत. प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी डोक्यावर जय किसान नावाची टोपी घालत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह इतर मागण्यांना पाठिंबा दिला आहे. प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी हे शर्टावर विविध मागण्या लिहित अनोख्या पद्धतीने मोर्चात सहभागी होणार आहेत.
पक्षाचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. प्रहार जनशक्ती पक्षाचा मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
राज्य सरकारमधील मंत्री नितेश राणे, भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी आंदोलनात सहभागी होऊन जात, धर्म, पंथ सोडून शेतकऱ्यांशी नातं जोडण्याचा सल्ला दिला आहे.
पडळकर साहेबांना आणि राणे साहेबांना विनंती करतो की तुम्ही नेहमी जाती धर्माच्या नावावर लढता, हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणता. मी सुद्धा एक हिंदू आहे. फक्त हिंदुत्ववाद हा जातीय तेढ निर्माण करण्यासाठी हिंदू नाही आहेत. सर्व जाती धर्माचे शेतकरी आहेत, जास्तीत जास्त हिंदू आहेत. त्याच्यामुळं माझं म्हणणं आहे की मी प्रहारच्या वतीने त्यांना आवाहन करतो की खरं तर तुम्ही शेतकरी म्हणून सर्व जाती धर्म जातपंथ सर्व सोडा आणि शेतकरी म्हणून शेतकऱ्यांशी नातं जोडा, असं मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती. शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळणं, शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा होणं, काही दिवसापूर्वी पूर्वीपासून आदरणीय बच्चूभाऊ पूर्ण महाराष्ट्रभर सभेंच्या मार्फत शेतकऱ्यांची जनजागृती करत आहेत. जोपर्यंत शेतकरी एकत्र होत नाहीत तोपर्यंत आपल्या या मोर्चाला काही अर्थ नाही. या भविष्यात 28 तारखेला, उद्याच्या होणाऱ्या 28 तारखेला आदरणीय बच्चूभाऊंच्या अध्यक्षतेखाली जानकर साहेब असतील, राजू शेट्टी साहेब असतील, अनेक शेतकरी नेते एकत्र होऊन शेतकऱ्यांची जनजागृती करून शेतकऱ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं उद्याच्या होणाऱ्या मोर्चाला की आमचा सातबारा कोरा होणं गरजेचं आहे, आमच्या शेतीमालाला हमीभाव मिळणं गरजेचं आहे.